श्री गुरुचरित्र अध्याय चौदा फलश्रुती. अध्याय चौदा. प्राणघातक गंडातरापासून स्वरक्षण लाभते. अडचणीपासून मुक्त होण्यासाठी गुरुचरित्र अध्याय चौदा. क्रूर यवन राजापासून सायंदेवाची मुक्तता. संपूर्ण मनोरथ पूर्ण करणारा. या अध्यायाचे वाचन केल्याने सर्व संकट दूर होतात. चौदाव्या अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय सायनदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता याचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटांपासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवनास शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायंदेवाने वंशपरंपरागत अढभक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरंपरागत अढभक्तीचे आश्वासन दिले. चौदाव्या अध्यायाचे फायदे. जीवनातील संकटांचा नाश होतो. सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनःशांती आणि समाधान प्राप्त होते. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प कसा करावा बाबत व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये उपलब्ध आहे. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा.